Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, लातूर जिल्हा सहकारी बँक जी आहे त्याच्यामध्ये नवीन वॅकन्सीज आलेल्या तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि यामध्ये जे शिपाई किंवा पिऊन हे पोस्ट आहे आणि त्या तसेच driver ही जी पोस्ट आहे त्याच्यासाठी आता सिलेबस आणि परीक्षेचं स्वरूप जे आहे ते डिक्लेअर झालेलं आहे. त्याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये A N M, G N M, lab technician, lab assistant आणि फार्मासिस्ट या सर्व पदांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. तर आता आपण जाणून घेणार आहोत की पिऊन या पदासाठी कोणता सिलेबस असणार आहे आणि परीक्षेचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे. तर बघा, याच्यासाठी जे काही टोटल प्रश्न जे आहेत तुम्हाला नव्वद क्वेश्चन्स असणार आहेत. नव्वद मिनिटांचाच वेळ जो आहे तुम्हाला दिलेला आहे. म्हणजे एक्झाम जी आहे ती नाईन्टी मिनिट्सची असणार आहे आणि नाईन्टी क्वेश्चन्स जे आहेत त्यामध्ये तुम्हाला दिलेले आहेत. इथे पण तुम्हाला ग्रुप लेवल टायमर असणार आहे आणि ग्रुप लेवल टायमर जो आहे तो दिलेला आहे आणि प्रत्येक ग्रुपमध्ये हे डिफरंट सब्जेक्ट्स जे आहेत त्याचे क्वेश्चन्स विचारले जाणार आहेत. ठीक आहे, तर आता आपण जाणून घेऊया, हे झालं परीक्षेचं स्वरूप. आता जाणून घेऊयात की एक्झॅक्टली कोणते कोणते सब्जेक्ट्स जे आहेत त्याचा स्टडी तुम्हाला या दोन पदांसाठी जर तुम्ही एक्झाम देणार असाल तर करावा लागेल. तर पहिला जो सब्जेक्ट आहे तो आहे इंग्लिश लँग्वेज. मग ग्रुप ए मध्ये त्याचे दोन क्वेश्चन विचारले जातील, ग्रुप बी मध्ये दोन, ग्रुप सी मध्ये तीन आणि ग्रुप डी मध्ये तीन, म्हणजे टोटल दहा क्वेश्चन जे आहेत इंग्लिश या सब्जेक्ट वरती विचारले जाणार आहेत आणि प्रत्येक ग्रुपमध्ये विचारले जाणाऱ्या प्रश्नांची संख्या पण इथे त्यांनी सांगितलेली आहे. पुढचा सब्जेक्ट जो आहे तो आहे मराठी लँग्वेज. तर मराठी लँग्वेजचे पण दहा क्वेश्चन आहेत, त्याच्यामध्ये ग्रुप ए आणि बी मध्ये प्रत्येकी तीन क्वेश्चन आहेत आणि सी आणि डी मध्ये प्रत्येकी दोन क्वेश्चन जे आहेत ते विचारले जाणार आहेत. त्यानंतर बघा, लातूर डिस्ट्रिक्ट जिओग्राफिकल आणि हिस्ट्री, म्हणजे लातूर जिल्ह्याची जी काही जिओग्राफी आणि हिस्ट्री आहे त्याच्यावरती पण क्वेश्चन जे आहेत ते विचारले जाणार आहेत. टोटल क्वेश्चन्स जे आहेत ट्वेंटी क्वेश्चन विचारले जाणार आहेत. प्रत्येक ग्रुपमध्ये पाच क्वेश्चन हिस्ट्री आणि जिओग्राफी, ते पण पर्टिक्युलर तुमच्या डिस्ट्रिक्ट, तुमच्या जिल्ह्याची हिस्ट्री आणि जिओग्राफी याच्यावरती विचारले जाणार आहेत. त्याच्यानंतर आहे numerical ability test, that is maths. तर मॅथ्स साठी पण वीस क्वेश्चन जे आहेत ते विचारले जाणार आहेत. प्रत्येक सेक्शनमध्ये पाच क्वेश्चन आहेत. पुढे आहे बँकिंग अँड कोऑपरेटिव्ह फायनान्स. तर याच्यावरती टोटल दहा क्वेश्चन जे आहेत ते विचारले जाणार आहेत. ग्रुप ए मध्ये दोन क्वेश्चन आहेत, बी मध्ये तीन आहेत, सी मध्ये दोन आणि डी मध्ये तीन क्वेश्चन आहेत. ठीक आहे, तर फायनान्सचा पण स्टडी तुम्हाला बँकिंग आणि कोऑपरेटिव्ह फायनान्स याचा बेसिक स्टडी तुम्हाला करावा लागेल त्यासाठी. आणि पुढे आहे रिझनिंग टेस्ट. तर रिझनिंग टेस्टचे पण वीस क्वेश्चन आहेत, प्रत्येक सेक्शनमध्ये पाच क्वेश्चन जे आहेत ते विचारले जाणार आहेत. अशा पद्धतीने आपण बघितलेलं आहे की तुम्हाला जर पिऊन किंवा driver या पोस्टसाठी तुम्ही फॉर्म फिलअप करत असाल तर तुम्हाला कोणते कोणते सब्जेक्ट स्टडी करावे लागतील? तर मॅथ्स आहे, रिझनिंग आहे, बँकिंग अँड कोऑपरेटिव्ह फायनान्स आहे, लातूर डिस्ट्रिक्ट डिस्ट्रिक्टची जॉग्राफी आणि हिस्ट्री आहे आणि मराठी आणि इंग्लिश लँग्वेज या सगळ्यांचा स्टडी तुम्हाला करावा लागणार आहे. ग्रुप लेवल कशा पद्धतीने त्याचं सेग्रिगेशन आहे किंवा डिव्हिजन आहे ते आपण बघितलेलं आहे आणि नव्वद क्वेश्चन टोटल विचारले जाणार आहेत नव्वद मिनिटांसाठी. याबद्दलची इन्फॉर्मेशन जी आहे आपण कम्प्लिटली पाहिलेली आहे. पहा, लातूर जिल्हा सहकारी बँक याच्यामध्ये पिऊन किंवा क्लार्क, पिऊन किंवा driver या पोस्टसाठी एक्झॅक्टली कोणता सिलेबस असणार आहे आणि परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे याबद्दलची माहिती जी आहे ती आपण जाणून घेतलेली आहे. त्यानंतर पहा की जे काही आरोग्य विभागामध्ये अपकमिंग वेकन्सी येणार आहेत त्यासाठी अकॅडमीमध्ये या सगळ्या नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर डेफिनेटली तुम्ही या बॅचेस ज्या आहेत जॉईन करू शकताय आणि त्याच्यासाठी तुम्हाला eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. A N M, G N M, lab technician, lab assistant, pharmacist, तसेच पशुसंवर्धन, नेट, सेट, टीईटी, अंगणवाडी या सर्वांसाठी या बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. पहा, या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.